रेवा, अगं कधी येणार आहेस परत? किती दिवस आजी आजोबांना त्रास देणार आहेस? आणि आता आम्हाला पण आठवण येते ग तुझी. ठीक ठीक आहे, झालं तुझं की कर फोन. हं.
काय झालं असेल?
ही रेवा रे, धड काही सांगत नाही.
काल रात्री पार्टीत काय झालं असेल?
हं?
काल रात्री आपल्या पार्टीमध्ये नक्की काय घडलं असेल असं तुला वाटतंय?
माहीत नाही.
अरे मला ना असं टेन्शन आल्यासारखं होतंय.
तू नाही ना खाल्लीस मुस्काडी?
काय?
मग कशाला डोक्याला एवढा त्रास करून घेतोयस?
अरे
सुमित्राचा असेल तर घे. काल रात्रीपासून तिचे फोन घेत नाहीयेस तू.
तुला माझ्याबद्दल काही शंका नाहीये ना? तू कुठे याच्यात?
खाली बघ, बोट कापेल.
फोन का घेत नाहीस रे माझा?
अगं शलाका होती घरात.
हो का? तिला काय फरक पडतो? हां, अत्यंत आयडियल आणि कूल बायको आहे ना बाबा ती. हाय.
नाही, बायको म्हणून ती चांगलीच आहे, पण जर तुम्ही कोमात असाल ना तर
हं.
मग तुमची सगळी सेवा ती करेल. पण जिवंत माणसाच्या काही वेगवेगळ्या गरजा असतात याची काही कल्पना नाही ग तिला. म्हणून मग मला तुझ्याशी बोलावंसं. एनिवे, तुला नाही कळणार.
सगळं कळतं मला वरुण, फक्त त्रास होतो. मित्राच्या बायकोशी नाईलाजानं चांगलं वागणाऱ्या बायकांची दुःख तुला नाही कळणार. एक वेळ सासू सासऱ्यांना सांभाळणं परवडलं, पण मित्राच्या बायकोला सांभाळणं म्हणजे जाऊ दे. वरुण, मला सांग ना, हा ब्लॉग तू काढलायस ना?
नाही ग. काय?
हो, मी तुला उगाचच ओव्हर एस्टिमेट करत होते. बरं ऐक ना, परवा काय झालं तुला काही माहिती आहे?
नाही,
काहीतरी तरी अंदाज आलाच असेल ना?
तसा थोडासा अंदाज आलाय मला.
मग सांग ना काय झालंय?
चुंबन घेताना कोणीही कोणावरही बळजबरी केलेलीच नाहीये. ते दोघांच्या संमतीने घेतलं गेलेलं चुंबन होतं.
तू काही पाहिलंयस?
तसं असतं तर तिथल्या तिथे थोबडवलं नसतं का त्यांना?
मग तुला कसं कळलं?
Physics Sumitra, this is all physics.
Physics?
आता मी प्रोफेसर असल्याचं महत्व तुला कळेल. हे बघ, जेव्हा नॉर्मल चुंबन घेतलं जातं ना तेव्हा ओठांवर साधारणतः 20 पाऊंड प्रति चौरस इंच एवढा दाब तयार होतो.
काय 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 काय?
जेव्हा नॉर्मल म्हणजे साधं दोघांच्या संमतीने घेतलं गेलेलं चुंबन असताना तेव्हा ओठांवर साधारणतः 20 पाऊंड प्रति चौरस इंच एवढा दाब तयार होतो. पण हे चुंबन जेव्हा बळजबरीने घेतलं जातं तेव्हा हा दाब जवळजवळ 66 पाऊंड प्रति चौरस इंच एवढा जास्त असतो. त्यामुळे होतं काय,
त्याचा इथे काय संबंध आहे? तू काय आता तिथे किती दाब तयार झाला ते मोजायला गेला होतास का?
तू माझं बोलणं आधी नीट ऐकून घेशील आणि मग मध्ये बोलशील, प्लीज.
सॉरी सॉरी, बोल बोल बोल.
हां, तर मी काय सांगत होतो?
ते दोन चुंबनांमधला दाबाचा फरक.
हां, या दोन चुंबनांच्या दाबामधला फरक नक्की कशामुळे असतो ह्याचा जेव्हा अभ्यास केला गेला तेव्हा असं लक्षात आलं की नॉर्मल म्हणजे साधं दोघांच्या संमतीने असलेलं चुंबन, असं चुंबन जेव्हा घेतलं जातं ना तेव्हा दाब तयार होतो एका बाजूच्या प्रतिसादामुळे.
हां हां,
हां, त्यामुळे तो तसा कमीच असतो. आणि या चुंबनामध्ये आवाज होतो तो फक्त ओठांमधून. आणि हा आवाज जर नीट ऐकला तर असं लक्षात येतं की तो शक्यतो कुणालाही ऐकू जाऊ नये अशी काळजी घेत काढला गेलेला असतो.
काढून दाखव ना आवाज.
हां, काय?
दाखव ना
नाही ग.
प्लीज. ई असा?
काय मी काढलाच नाही अजून.
हां.
बरं ऐक.
हं. <laughs> मस्त आहे.
पण हे चुंबन जेव्हा बळजबरीने घेतलं जातं तेव्हा जास्तीचं प्रेशर तयार होतं एका बाजूच्या प्रतिकारामुळे. यात समोरची व्यक्ती विरोध करत असल्यामुळे आवाज तर जास्त होतोच, शिवाय त्या व्यक्तीला ओरडून कोणाला तरी मदतीसाठी हाक मारायची असते. त्यामुळे होतं काय, याच्यामध्ये ओठांबरोबरच घशातनं आलेला एक आवाजही मिक्स झालेला असतो.
हं.
आता तो आवाज कोणाला तरी ऐकू जावा अशी ह्या व्यक्तीची धडपड असते आणि तो आवाज बंद करण्याचा समोरच्या व्यक्तीचा प्रयत्न असतो. हां, आता या सगळ्यातनं जो आवाज तयार होतो तो पहिल्या आवाजापेक्षा पूर्णपणे वेगळा असतो.
काढून दाखव.
काय
हं, हं, हं. ऐकते ऐकते. हां.
बरं बघा, म्हणजे आता जर तुला काल रात्रीच्या पार्टीमधला चुंबनाचा आवाज आठवत असेल बघ, तर तो मी आत्ता काय जो काय काढला तसा अजिबात नव्हता.
हं.
मी मगाशी काळजी घेत काढलेल्या चुंबनाच्या आवाजासारखा म्हणजे असा होता. हा, त्यामुळे मला खात्री आहे हे चुंबन घेताना कोणीही कोणावरही बळजबरी केलेली नाहीये. सला दोघांच्या संमतीने घेतलं गेलेलं चुंबन आहे.
हो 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 हो, ते तसंच असणार. कारण कोणाचं तरी बळजबरीनं किस घ्यावा एवढं धाडस असलेला पुरुष तुमच्यात कोणीच नाही.
ए, तू मला कन्फ्यूज करू नकोस रे. मला सांग, किस नक्की कोणी घेतलाय? आणि जर तो संमतीनं घेतला असेल तर तिनं त्याच्या मुस्काटात का मारली?
तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या 2 दिवसात माझ्याकडे असतील.
एवढा कॉन्फिडन्स आहे तुला?
ऑफकोर्स, कारण सुमित्रा, हे सगळं फिजिक्स आहे.
सॉरी.
सुमित्रा वरुणशी जेवढं फोनवरती बोलते तेवढं जर ती कॉल सेंटरमध्ये जाऊन बोलली ना तर 15-20 हजार रुपये कमवेल महिन्याला. आणि वरुणनी तिला फोन करणं बंद केलं तर तुमच्याकडे मर्सिडीज येईल.
मर्सिडीज नाही आली तरी चालेल, पण त्यांचे फोन तसेच चालू राहू देत बाबा.
काय
हो, हे सगळं तिच्याशी तो बोलला नाही तर त्याच्या त्या फिजिक्सच्या थेअऱ्या मला ऐकाव्या लागतील. आता म्हणजे कसं आहे, तो सगळं भरभरून उत्साहाने तिच्याशी बोलतो, ती इम्प्रेस होते, माझ्याही डोक्याला शांतता, सगळं कसं बरं चाललंय आमचं.
हे ना नवीन आहे.
तसा शहाणा मुलगा आहे तो, विचारल्याशिवाय माझा सुद्धा केस घेण्याचं धाडस नाहीये त्याच्यात. तुला सांगते, हे दोघं नाचत असतील, हा काहीतरी बडबड करत असेल, त्याच्या बडबडीचा कंटाळा येऊन त्याचं तोंड बंद करण्यासाठी तिने त्याचा केस घेतला असेल आणि आपला मुद्दा अर्धवट राहिला म्हणून चिडून त्याने तिच्या मुस्काटात मारली असेल. त्यांच्यात एवढंच होऊ शकतं.
केवढा विश्वास आहे ना तुझा वरुणवर. आणि हा काय सगळीकडे बोंब मारत फिरत असतो की माझी बायको संशय घेते माझ्यावर.
पॉलिसी. त्याला असं वाटतं की आपल्या पार्टनर बरोबर आपलं बरं नाहीये असं म्हटलं की मैत्रीचे दरवाजे विजेच्या वेगाने उघडतात.
<laughs>
सुमित्राकडे तो माझं कौतुक करत बसला असता तर 10 मिनिटं तरी बोलली असती का ती त्याच्याशी? या साध्या साध्या गोष्टी लोकांना कळत नाहीत आणि मग काहीतरी लिहित बसतात ब्लॉगवर. त्याने त्यांना फरक पडणार नाही, पण माझे आणि वरुणचे रिलेशन स्पॉईल होतील. ब्लॉगमुळे तुझेही तेच प्रॉब्लेम्स होणार आहेत. त्यामुळे डिलीट कर ब्लॉग. मी येते.